क्रोटॉन प्लांटची काळजी कशी घ्यायची आपल्या गार्डनमध्ये का सुंदर आहे. तुम्हाला प्लांटकडे बघून समजलेच असेल. क्रोटॉनची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मॅच आहेत. हे Plant जास्त काळजी घेता ग्रो करते. केअर पण जास्त घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो होते. क्रोटॉन प्लांटची 70 पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. हे आहे. आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर Plant आपण लावतच असतो. काही Plant आपण वास्तूनुसार लावतो, तर काही Plant आरोग्यासाठी पण लावतो. त्यापैकी एक आहे स्नेक Plant. तर ओम साईराम. तर चला, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुठेही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया. स्नेक Plant त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाची तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी. स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या Plant पासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूम मध्ये पण ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल.
अनेक स्नेक Plant हे 70 व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्क्युलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला 5 ते 6 दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक Plant हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी Plants पण उपयोगी पडतात. या बेबी Plants पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात. स्नेक प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक Plant असतात, जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो. तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत. त्यानंतर एक छोट्या व्हरायटीमध्ये पण आहेत. छोट्या व्हरायटीमध्ये पण एक.